जय भीम. या ठिकाणी आपण सर्वांना माहिती आहे की येत्या 13 तारखेला मतदान आहे आणि लोकसभेची रणधुमाळी सुरू आहे. आपण अपक्ष म्हणून या ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. त्याला कारणही तसंच आहे. 25-25 वर्ष ज्यांना आपण सत्ता दिली ते गावात येऊन बघायला तयार नाही, आपल्या आरोग्यावर बोलायला तयार नाही, आपल्या शिक्षणावर बोलायला तयार नाही, आपल्या लेकरांच्या नोकरीच्या संधीवर बोलायला तयार नाही. आणि म्हणून पर्याय म्हणून कुठेतरी आपण हा उमेदवारी अर्ज दाखल केला. आज गावागावात फिरत असताना असं वातावरण आहे, तरुण मुलं या ठिकाणी पायी चालत आहे, डोक्यावरच घेऊन फिरत आहेत. एवढं तरुणांनी या ठिकाणी डोक्यावर घेतलंय. खरंच आनंद वाटतो की एका सरपंचाला लोक पुन्हा सरपंच होऊ देत नाही, एका सरपंचाला तुम्ही खासदार करायला या ठिकाणी निघाले. काँग्रेसवाले उमेदवार म्हणतात की मी पक्षाचं अभिनंदन व्यक्त करतो की पक्षाने मला तिकीट दिलं. भाजपवाले अभिनंदन म्हणतात की मी भारतीय जनता पार्टीचं अभिनंदन व्यक्त करतो की भारतीय जनता पार्टीने तिकीट दिलं. मी जनतेचं अभिनंदन व्यक्त करतो की जनतेने मला या ठिकाणी उभं केलं. त्यांना म्हणा, आता त्यांना म्हणा तुम्ही पार्टीकडनं मतदान घ्या आणि जनतेकडनं मतदान घेतो, तुमची पार्टीकडनं तुम्हाला किती मतदान घ्यायचं ते सांगा. मित्रांनो, याचं कारणही तसंच आहे. 25-25 वर्ष ज्यांना आपण सत्तेत बसवलं.
तर मंडळी, तुम्ही ही दृश्य पाहिली आहेत. ही दृश्य अक्षरशः रात्रीची आहेत. मंगेश साबळे यांच्या प्रचारार्थ ही रात्रीची दृश्य आहेत. मंडळी, आपल्याला आठवत असेल की मनोज जरांगे पाटील हे ज्या वेळेस त्यांच्या सभांच्यासाठी निघायचे त्यावेळेस रात्री 3-3, 4-4 वाजेपर्यंत मराठा समाजातील बांधव हे त्यांच्या प्रतीक्षेत थांबलेले असायचं. बीडची सभा तुम्हाला आठवत असेल, रात्री 3:30 वाजता ती सभा पार पडली होती. आणि तशाच पद्धतीचं चित्र आता मंगेश साबळे यांच्याबद्दल बघायला मिळत आहे. रात्री उशीर झाला तरी देखील जनसमुदाय हा मंगेश साबळे यांच्या प्रतीक्षेत थांबलेला होता. मंगेश साबळे येणार आहेत, आपल्याशी बोलणार आहेत, आपण त्यांना निवडून देणार आहोत, आपण मंगेश साबळेंना मतदान करणार आहोत, असेच हा जनसमुदाय सांगत होता आणि त्याचीच प्रचिती ही काल पुन्हा एकदा बघायला मिळाली. तर मंडळी, मंगेश साबळे यांच्याबद्दलच्या आणखी देखील काही महत्त्वाच्या गोष्टी जाणून घेऊयात. जनतेच्या प्रेमापोटी, जनतेच्या सांगण्यापोटी मंगेश साबळे सांगतात की मी ही निवडणूक लढतोय.
आणि तसे काही महत्त्वाचे प्रूफ्स देखील आम्ही आज पाहिले. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ती यादी पाहिली, ज्या यादीमध्ये मंगेश साबळे यांच्यासाठी लोकांनी, गावकऱ्यांनी, मंडळींनी, शेतकऱ्यांनी वर्गणी केली होती आणि ती वर्गणी करून तो जो जमा झालेला पैसा आहे तो पैसा या गाड्यांच्या पेट्रोल डिझेलसाठी किंवा जे काही ऑडिओची सिस्टीम आणायचे त्यासाठी खर्च होणार होता. त्याचबरोबर खूप मोठी आमची सभा होणार नाही, आम्हाला खूप मोठी जागा मिळणार नाही किंवा आमच्याकडे खूप मोठमोठे साऊंड सिस्टीम असणार नाही, आमच्या सभांच्या मंडपांमध्ये कूलर्स असणार नाहीत, फॅन असणार नाही, आम्ही उघड्यावर बसू, उन्हात बसू, सकाळी बसू, संध्याकाळी ऊन उतरल्यावर थांबू, पण एकत्र येऊ. मंगेश साबळे प्रबोधन करतील, आम्ही ते ऐकू. मंगेश साबळे सांगतील, आम्ही ते ऐकू. मंगेश साबळेंसाठी आम्हाला एकत्र यायचंय, अशी भावना आता या सगळ्या मंडळींमध्ये निर्माण झाल्याचं बघायला मिळतं. आणि ज्या वेळेस ही सर्व मंडळी मंगेश साबळे यांच्या पाठीशी उभी राहिलेली पाहायला मिळतात, त्यावेळेस एक गोष्ट लक्षात येते की आपल्याकडे अजूनही लोकशाही जिवंत आहे. लोकशाहीने दिलेला तो अधिकार आहे, तो अधिकार मंगेश साबळे वापरतायत आणि जनता स्वतःहून त्यांना त्या सगळ्या गोष्टी करण्यासाठी बळ देते. तर मंडळी, मंगेश साबळे हे अपक्ष पद्धतीनं ही निवडणूक लढतायत. अपक्ष पद्धतीनं निवडणूक लढत असताना 2 एकर शेती आणि माझी आईच माझी संपत्ती असल्याचं मंगेश साबळे यांनी सांगितलं. त्याचबरोबर त्यांनी समाजासाठी मी अंगावर घेतलेल्या केसेस हीच माझी संपत्ती असल्याचं देखील बोललं. त्यावरती थोडासा गदारोळही झाला. काल परवा आपल्याला जालन्यामध्ये एका व्यक्तीने तुमच्यावरती एवढ्या केसेस आहेत तर तुम्ही तडीपार कसे नाही, साध्या 3 केसेस झाल्या तर तडीपार होतं वगैरे अशा पद्धतीचे बाईट्स आपण ऐकले पाहिलेले आहेत. निश्चितच ते पण खरे आहेत, ते काही वाईट नाहीत किंवा खोटे नाही आहेत, परंतु त्यांनी काही त्याचे स्पष्टीकरणही दिले की बाबा एका FIRमध्ये किंवा एका केसमध्ये असंख्य वेगवेगळे गुन्ह्यांची नोंद असते आणि असंख्य वेगवेगळ्या कलमा असतात आणि त्या सगळ्या कलमा पाहिल्या तर ते वेगवेगळे गुन्हे आपण म्हणू शकतो. त्या कलमांनुसार त्यांनी गुन्हे कदाचित काउंट केलेले असावेत, तर तशा पद्धतीचे ते गुन्हे आहेत आणि तशा केसेस ह्या आहेत. त्या केसेस मी अंगावर घेतल्या आहेत, समाजासाठी अंगावर घेतल्या आहेत. कुठल्या प्रकरणात काय केस झालेली आहे याच्या डिटेल्स जर का काढायला गेलो तर निश्चितच ते सगळं समोर येईलच. परंतु आपण समाजासाठी अशा पद्धतीने अंगावरती केसेस घेतलेल्या आहेत, आपण समाजासाठी लढतो आहोत, आपल्याला समाजासाठी काम करायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, का करायचं आहे काम, कशामुळं करायचं आहे, तर आज त्यांच्या आईशी बोलताना काही गोष्टी लक्षात आल्या, त्यांच्या मित्रांशी बोलताना काही गोष्टी लक्षात आल्या आणि काही गोष्टी त्यांनी स्वतः देखील सांगितल्या.
मंडळी, तुम्हाला आठवत असेल, काही दिवसांपूर्वी आपण त्यांचा एक इंटरव्ह्यू केला होता, बाईट केला होता. त्या इंटरव्ह्यूमध्ये त्यांनी काही महत्त्वाच्या गोष्टी सांगितल्या होत्या. मंगेश साबळे यांनी काही महत्त्वाच्या गोष्टी सांगितल्या होत्या की मी आंदोलनाला सुरुवात का केली, मला का करावं असं वाटलं आहे, त्यामागचं देखील कारण आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केला.